अश्लील आणि वादग्रस्त वक्तव्यावरून चर्चेत आलेले standup कॉमेडियन Ranveer Allahbadia आणि Aashish Chanchalani यांना नवी मुंबईतील मुख्य महाराष्ट्र सायबर गुन्हे शाखेत जबाब नोंदवण्यासाठी बोलवण्यात आलं होतं. सोशल मीडियावर अश्लील आणि वादग्रस्त वक्तव्यावरून सर्वच स्तरावरून रणवीर अलाहाबादिया आणि Aashish Chanchalani यांच्यावर कारवाईची मागणी होत असताना या दोघांना महाराष्ट्र सायबर गुन्हे शाखेत जबाब नोंदवण्यासाठी बोलवण्यात आलं होतं. त्यानंतर या दोघांचीही 2.5 तास चौकशी करण्यात आली.